नमस्कार. झाली बेंद्राला सुरुवात आणि मामाने दिला शिंगाला कलर. मामा सोबत जरा मस्ती करतोय कसा बघा शिंगाला कलर देताना. कलर देत असताना थोडा भीत भीत मामा मामा त्याला मारतो ना अड्ड्यामध्ये गेल्यानंतर. सुट्टी मेकर आहे ना आमचा. जाताना फॉलो बिलो सबस्क्राईब करत जावा. नवीन चॅनल आहे आपला. मारल्यामुळे खांदमळणी झाल्यानंतर हिरासोबत बोलताना महादेवाचा नंदी मामाला कसा मस्ती करतोय बघा. नंतर जवळ आला मामाच्या. नंतर मामासोबत शांतवाने उभा राहिला. काय करणार, रात्रीचा कलर दिला होता. दुसऱ्या दिवशी कसा दिसतोय बघा. सकाळ झाली, दुपारच्या पारी पोरं आली, जरा रंगवून घेऊया बोलली. दिला मग कलर, अंग झाडून तयार. कारण दुपारनं मिरवणूक होती ना, गावामध्ये डीजे आणला होता. पण कलर देताना पण लाता मारत होता थोडा, तिकंड तिकंड लाता मारतोय थोडाफार. मग काय गोडी गुलाबीनं जरा चोळून इकडे तिकडे करून त्याला जरा कलर देण्यासाठी उभा केला. कसा दिसतोय टॉपचा विषय. नंतर काय थोड्या वेळानंतर जरा टांगला त्याला, कारण बॉर्डर करायचं होतं, तरी पण लात मारतो. मग काय ब्रशनं जरा इकडे तिकडे राहिला तिथं होतं त्याचा कलर दिला. नंतर काय थोडा थोडा कुठं कुठे राहिला होता तिथं बघितलं आणि कलर दिला वशिंडाच्या थोडा. नंतर काय चाललंय मिरवणुकीच्या तयारीला. मग काय घराकडे घेऊन गेलो. जात असताना कसा दिसतोय बघा पूर्णपणे तयारीत. पहिल्यांदाच टाप घातला आहे, त्याला पण कळेना काय घातलं आहे ते. आईपाशी गेला की डायरेक्ट मान खाली घातली, कारण उभंच राहायला मागत नव्हता ना, काय चाललंय त्याला कळत नव्हतं पहिल्यांदाच. मग काय तरी पण आईनं धाडस केलं. पुढे जाऊन थोडंफार मी स्वतः धरला. कसा आहे कॅमेरामन जरा आमचा हलका निघाला, नाहीतर हे ट्रॅक्टर आपला, घर आपलं, गाडी आपली. काय मग आडवा तिडवा करून कॅमेरामन आमचा उभा करत होता. मग काय गेलो की रॅलीला.
अरे पाखऱ्या कुठं आहे?
सुट्टी आहे तेव्हा सगळ्यात टॉपचा विषय तसं दिस.
रोहण्याच्या मागे चालते आता, रोहण्याला बोलवला पाहिजे.